प्रश्न आहे, क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारताचा जगात कितवा क्रमांक लागतो? क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारताचा जगात कितवा क्रमांक लागतो? पर्याय ए पाचवा, बी सहावा, सी सातवा आणि डी आठवा. क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारताचा जगात कितवा क्रमांक लागतो? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय सी सातवा. प्रश्न आहे, भारतातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठे राज्य कोणते? क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठे राज्य. पर्याय ए महाराष्ट्र, बी मध्य प्रदेश, सी उत्तर प्रदेश आणि डी राजस्थान. भारतातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठे राज्य आणि बरोबर पर्याय आहे पर्याय डी राजस्थान. प्रश्न आहे, भारतातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान राज्य कोणते? क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान राज्य. पर्याय ए सिक्कीम, बी पंजाब, सी मणिपूर आणि डी गोवा. क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील सर्वात लहान राज्य आणि बरोबर पर्याय आहे पर्याय डी गोवा. प्रश्न आहे, चीन, भूतान व नेपाळ ही राष्ट्रे भारताच्या कोणत्या दिशेस आहेत? पर्याय आहेत पर्याय ए पूर्व दिशेस, बी दक्षिण, सी उत्तर आणि डी पश्चिम. चीन, भूतान व नेपाळ हे देश कोणत्या दिशेस आहेत? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय सी उत्तर दिशेस. प्रश्न आहे, बांगलादेश व म्यानमार ही राष्ट्रे भारताच्या कोणत्या दिशेस आहेत? पर्याय आहे पर्याय ए पूर्व, बी पश्चिम, सी दक्षिण आणि डी उत्तर. बांगलादेश व म्यानमार हे देश भारताच्या कोणत्या दिशेस आहेत? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय ए पूर्व दिशेस. प्रश्न आहे, भारताच्या पश्चिमेस कोणते राष्ट्र आहे? भारताच्या पश्चिमेस कोणता देश आहे? पर्याय आहे पर्याय ए नेपाळ, बी म्यानमार, सी पाकिस्तान आणि डी श्रीलंका. भारताच्या पश्चिमेस कोणते राष्ट्र आहे? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय सी पाकिस्तान.
प्रश्न आहे, भारतातील सर्वाधिक जलसीमा लाभलेले राज्य कोणते? भारतातील सर्वाधिक जलसीमा लाभलेले राज्य कोणते? पर्याय ए महाराष्ट्र, बी गुजरात, सी तामिळनाडू आणि डी पश्चिम बंगाल. भारतातील सर्वाधिक जलसीमा लाभलेले राज्य आणि बरोबर पर्याय आहे पर्याय बी गुजरात. प्रश्न आहे, जगातील सर्वात मोठे लोकशाही राष्ट्र कोणते? जगातील सर्वात मोठे लोकशाही राष्ट्र कोणते? पर्याय ए चीन, बी भारत, सी अमेरिका आणि डी रशिया. जगातील सर्वात मोठे लोकशाही राष्ट्र आणि बरोबर पर्याय आहे पर्याय बी भारत. प्रश्न आहे, हिमालय पर्वतरांगा भारताच्या कोणत्या सीमेवर विस्तारल्या आहेत? हिमालय पर्वतरांगा. पर्याय ए पश्चिम सीमेवर, बी दक्षिण सीमेवर, सी उत्तर सीमेवर आणि डी पूर्व सीमेवर. हिमालय पर्वतरांगा भारताच्या कोणत्या सीमेवर विस्तारल्या आहेत? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय सी उत्तर सीमेवर. प्रश्न आहे, हिमालय पर्वताचे पूर्व पश्चिम विस्तार किती आहे? हिमालय पर्वताचे पूर्व पश्चिम विस्तार किती आहे? पर्याय ए 2000 किलोमीटर, बी 2500 किलोमीटर, सी 3000 किलोमीटर आणि डी 3500 किलोमीटर. हिमालय पर्वताचे पूर्व पश्चिम विस्तार किती आहे? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय बी 2500 किलोमीटर.